माझे नाव रतन गुलाब गणोरे. तांबट्याचा प्लॉट केलेला आहे आर्यमान. तर मी या प्लॉटवर पिकेमोर चे 3 ते 4 हात मारलेले. या पिकेमोरमुळं मला असा अनुभव आला का याच्यामुळं फुलधारणा जास्त आली. जास्त झाल्यामुळं त्या फुलाचं रूपांतर फळा झालं आणि पत्तीला बी सर्वात उत्कृष्ट ही औषध पावडर आहे. फुल तर गळेल तर एकही गळलेलं नाही माझंवालं. त्याच्यामुळं फुलांची संख्या अजून वाढली, फळं भरपूर लागलं या औषधामुळं. आणि कारण माझा असा अनुभव असल्यामुळं दरवर्षी मी प्लॉट लावतो, पण इतर पावडरी मारतो तर त्या पावडरीमुळं त्या फळाला जी चमक राहते ती काही एवढी व्यवस्थित येत नाही. तर या पावडरीनं मला अशीच अनुभव आला, दरवर्षीपेक्षा फळाला चमक आहे, फळांची संख्याही जास्त आहे. तर मी तर म्हणतो असं शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी हेच चे 2-3 हात जर दिले तो प्लॉट व्यवस्थित राहतील, शेंडे बी व्यवस्थित चालतो, फळं बी फळाला बी चमक आहे.